मुंबईतील मानखुर्द परिसरात एक अत्यंत धक्कादायक घटना घडली आहे. एका अकरा वर्षाच्या मुलाला एका पिटबुल कुत्र्यानं चावा घेतल्याचा प्रकार घडलाय. त्याच्या मालकानंच कुत्र्याला त्याच्या अंगावर सोडल्याचा आरोप आहे आणि घाबरलेल्या मुलानं पळून जाण्याचा प्रयत्न केला तेव्हा तो मालक हसण्याशिवाय काहीच करत नव्हता. या हल्ल्याचा एक व्हिडिओ व्हायरल झालाय, ज्यात तो तरुण मुलगा ऑटो रिक्षाच्या कोपऱ्यात बसून अडकून घाबरलेल्या अवस्थेत दिसतोय. पिटबुल त्याच्या शेजारी बसलेला असताना तो घाबरलेला दिसतोय आणि एकदाच नाही तर अनेक वेळा त्या मुलावर पिटबुलनं हल्ला केलाय. काही क्षणानंतर अकरा वर्षांचा मुलगा घाबरून ओरडतो, कारण पिटबुल अचानक हल्ला करून त्याच्या हनुवटीचा चावा घेतो. त्यानंतर हा मुलगा पळून जाण्याचा बेभान प्रयत्न करतो. तो मुलगा रिक्षातनं उडी मारतो. कुत्रा अजूनही त्याचे कपडे ओढत असतो आणि यापेक्षाही वाईट म्हणजे मात्र त्या पिटबुल कुत्र्याचा मालक ही सर्व घटना एक विकृत आनंद घेत पाहत असतो. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तो मुलगा पार्क केलेल्या ऑटो रिक्षामध्ये खेळत होता, तेव्हा त्याच परिसरातील ओळखीच्या माणसानं जाणून बुजून त्याच्या तपकिरी रंगाच्या पाळीव पिटबुलला त्याच्या अंगावर सोडलं. नियंत्रण आणि देखरेखीच्या अभावामुळे कुत्र्यानं त्या मुलाच्या हनुवटीवर चावा घेतला, ज्यामुळे त्या मुलाला दुखापत झाली आहे. मुलानं असाही दावा केलाय की कुणीही त्याच्या मदतीला पुढे आलं नाही, त्याऐवजी त्या हल्ल्याचं चित्रीकरण करण्यात मात्र सगळे व्यस्त होते. ही घटना गुरुवारी घडली आणि त्यामुळं मालकाच्या क्रूरतेवर आणि निष्काळजीपणावर मात्र आता संताप व्यक्त होतोय.
नहीं, काट लेगा, काट लेगा, सोहेल काट लेगा. अबे काट लेगा.
हम लोग बैठ के बात करते, मेरा एक दोस्त चिल्लाया, कहाँ जा रहे हो पिटबुल लेके? फिर हम लोग दोबारा देखे, वो कुत्ता लेकर आ रहा था, सब भाग गए, मैं फंस गया था.
अच्छा, फिर बाद में आपने अपनी जान कैसे बचाई? आपने उसको बोला नहीं मेरे ऊपर कुत्ता मत छोड़ ऐसा करके, आपने कुछ बोला उसको?
बोला.
तो फिर क्या किया उसने?
वो वो ऐसा ही छोड़ा था, हंस रहा था, मेरे को काटा थोड़ा, फिर मैं भागा.
हाँ.
मेरा कपड़ा भी पकड़ा था.
हाँ.
मैं भाग गया.